आज आहे नागपंचमीचा सण. आमच्या गावाकडे असा नैवेद्य दाखवला जातो नागोबाला. मग असं चित्र काढून मग त्याला नागा देवांनी आंघोळ घातली जाते. मग आम्ही आलो देवळात. मग देवळात नागाची पूजा केली, त्याला दूध लाह्यांचा नैवेद्य दाखवला. मग आमच्याकडे असे पुरणाचे मांडे केले जातात नैवेद्यासाठी. पोळ्या नाही करत त्या दिवशी, तळणं भाजणं काही नसतं. मग वाफेवरचे असे ते मांडे असतात. मग ते आम्ही नैवेद्य दाखवले. मग आम्ही असे सगळ्यांनी प्रत्येकाने दुधाचा नैवेद्य दाखवला नागोबाला. मग पूजा केली, उदबत्ती लावली. मग आम्हाला दिवसभर सगळ्या देवळात जायचं होतं. मग आम्ही पटापट उरकून दुसऱ्या देवळात गेलो. हे आहे अंबाबाईचं देऊळ, गावातच आहे, छोटंसं आहे. मग तिथे पूजा नैवेद्य दाखवला. मग आम्ही गेलो आमच्या दुसऱ्या देवळात, चौडेश्वरी माताच्या. हे मोठं देऊळ आहे, वर्षातून एकदा जत्रा भरते इथे. आम्ही आलो होतो लास्ट टाईम, जत्रेचे व्हिडिओ पण टाकलेत मी. हे आहे ते देऊळ. आमच्या ऋत्विकला खूप मजा आली. मग आम्ही आलो घरी. घरी आल्यावरती अशी दारात पूजा केली जाते. मग आम्ही गेलो शेतातच्या घरात झोपाळे खेळायला. आम्ही तिथे शेतात झाडाला झोपाळा बांधला. मग सगळे आम्ही टर्न वाईज झोपाळ्यावरती बसलो. हे बघा ना, किती मजा येते झोका खेळायला. अशा प्रकारे नागपंचमी हा सण असा गावात साजरा करतात. जे कर्नाटकमध्ये आहे त्यांना माहिती आहे झोपाळ्याचं किती महत्त्व आहे नागपंचमीच्या दिवशी. आता हिला उतरायचंच नाही आहे झोपाळ्यावरून. अगं उतर. मग ही उतरली. मग आमची नेहा बसली. नेहा ऋत्विकला पण घेऊन बसली खेळायला. त्याला खेळायचं नाही, पण जबरदस्ती त्याला खेळवतीये. हे बघा, हे आमच्या शेतातलं घर आहे. पाण्याची टाकी आहे. ही नेहा झोपाळे खेळतीये. अजून खूप सारे व्हिडिओ आहेत, मी टाकत राहीन. तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा आवडल्यास. हॅपी नागपंचमी. नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. चल उतर आता, बास झालं. बाकीच्यांना पण खेळू दे. बाकीच्यांना कोणाला खेळूनच देत नाही आहे. ठीक आहे, मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकीन बाकीचं.